पिंपरी निर्मळ येथील हॉटेल साई श्रद्धा येथे सुरू असलेल्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात एका परप्रांतीय पीडित मुलीची सुटका करण्यात आली, तर दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले, तर एक आरोपी फरार झाला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकाने केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना पिंपरी निर्मळ शिवारात नगर मनमाड रोडवर हॉटेल साई श्रद्धा येथे हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवून वेश्या व्यवसाय करून घेतला जात असल्याबाबतची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून पंचांसमक्ष छापा टाकून एका पीडित परप्रांतीय मुलीची सुटका करण्यात आली. तर अंकुश अजय घोडके राहणार कोपरगाव, दत्तात्रय लक्ष्मण पडवळ राहणार बुऱ्हाणनगर अहमदनगर या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून दौलत किसन लटके राहणार कोपरगाव हा आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीविरुद्ध अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायद्यानुसार महिला पोलीस अंमलदार संगीता नागरे यांच्या फिर्यादीवरून लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, सहाय्यक पोलीस निरीक्षक Kailas Wahag, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Asir Sayyad, police Naik Shyam Jadhav, महिला पोलीस कर्मचारी Sangeeta Nagare, police constable Nilesh Satpute, police constable Dnyaneshwar Gangurde, police constable Shivaji Nare यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.